श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. तर आता चालू आहे पितृपंधरवडा आणि यानंतर सुरू होत आहे आपल्या आई भगवतीची लाडके अशी शारदीय नवरात्र. तर नवरात्र येण्यापूर्वी ज्यांना आपली कुलदेवी माहिती नाही अशांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे. तर Sarita24Swami या आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच छान छान गोष्टी आणि नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. तर ज्यांना आपली कुलदेवी माहिती नाही अशा सर्व माझ्या स्वामी सेवेकरांसाठी तर हे महत्त्वपूर्ण एक व्हिडिओ आहे. तर पहा, ज्यांना ज्यांना आपली कुलदेवी माहिती नाही त्यांच्यासाठी, जे महाराष्ट्रात राहतात त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. ज्यांचं मूळ महाराष्ट्र आहे पण ज्यांनी कामानिमित्त, व्यवसायानिमित्त किंवा जॉबनिमित्त स्थलांतर केलं आहे महाराष्ट्र सोडून, या भारतामध्ये कुठेही राहत असतील किंवा भारताबाहेर जरी राहत असतील तरी कुलदेव आणि कुलदेवीची सेवा करणे आपल्याला खूप महत्त्वाचे असते. कारण कुलदेवता प्रसन्न असेल, कुलदेवता म्हणजे आपल्या कुळाचे रक्षण करणारे, आपल्या कुळाला भरभराटी देणारे कुलदेवता आणि कुलदेवीच असते. तर जास्तीत जास्त महाराष्ट्राचे कुलदैवत हे श्री खंडेराय हे आहेत. तर जसे कोल्हापूर साईडला आपण पाहिलं तर कुलदैवत हे ज्योतिबा मानलं जातं, कारण ज्योतिबासुद्धा शिवाचा अवतार आहे. कारण पूर्वीच्या काळी दळणवळणाची कमतरता असल्यामुळे जे स्थानिक लोकांना जवळच्या जवळ जाता येईल याप्रमाणे त्या वेळेला कुलदेवता केल्या होत्या. तर महाराष्ट्राची मूळ कुलदेवता ही श्री खंडेरायच आहेत. आणि त्यानंतर मग भागाप्रमाणे जर म्हणाल तर कोल्हापूरला ज्योतिबा म्हणूनच कुलदेवता पूजली जाते. बऱ्याच पिढ्यांपासून ज्योतिबा हे कुलदैवत या कोल्हापूरच्या लोकांचं आहे. तर पहा, आता आपण मूळ विषय आहे तो आपल्या कुलदेवीचा. तर कुलदेवी ही त्याची जी स्थानं आहेत बघा, आता खंडेरायांचं मूलस्थान असेल तर जेजुरी, पाली आणि निमगाव असे आहेत. तर ज्यांना आपली कुलदेवता कोणती आहे हे जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही श्री कुलदेवताय नमः या मंत्राचा जप जास्तीत जास्त करायचा आहे. दिवसातून तुम्हाला कमीत कमी 11, 51, 108 जर जमत असेल तर नक्कीच सकाळी तुम्ही हा जर जप केला तर याचा खूप फायदा होतो. तर तुम्हाला जे काही मी 3-4 उपाय सांगणार आहे त्यातला कुठलाही उपाय केला तरी तुमची कुलदेवी ती कोणती आहे हे नक्कीच तुम्हाला कळेल. तर आपली कुलदेवता कळण्यासाठी 11 मंगळवाराचा उपवास करायचा आहे. तर ह्या कुलस्त्रीने केला तरी चालेल, कारण कुलस्त्री ही देवा म्हणजे म्हणतो ना आपल्या घराण्याची, आपल्या कुलधर्म सांभाळणारी, तिची जी काही कर्तव्य आहेत तर तिची असतात. तर त्याप्रमाणे आपण 11 मंगळवार हा उपवास त्या कुलस्त्रीने करावा. तर हा उपवास कसा करायचा आहे तर तो एकादशीप्रमाणे थोडासा कडक करायचा आहे. म्हणजे सकाळ संध्याकाळ तुम्ही फक्त उपवासाचंच तुम्हाला खायचं आहे आणि त्यानंतर हा श्री कुलदेवताय नमः ह्याचा जप दिवसभरात जास्तीत जास्त करायचा आहे. तुम्हाला दुर्गा सप्तशतीचे पाठ करता आले तर ते सुद्धा अतिउत्तम. कमीत कमी 2 अध्याय तरी रोज वाचायचे आहेत.
तर अशा प्रकारे आपल्याला 11 मंगळवार हे उपवास करायचे आहेत आणि त्याप्रमाणे आपण रात्री झोपतानासुद्धा त्या स्त्रीने देवाजवळच झोपावं, देवाकडे डोकं ठेवूनच झोपावं आणि जास्तीत जास्त कुलदेवाचे नामस्मरण करून देवीला झोपताना विनंती करावी की आई, मला तू जी माझी कुलदेवता असेल तर तिची मला ते काही लक्षणं सांग, खूण सांग, जेणेकरून मी तुझ्यापर्यंत पोहोचेल आणि तुझी सेवा करेल. तर जर आपण कुलदेवतेची सेवा अजून करत असेल पण आपल्याला माहितीच नाही आपली कुलदेवता कशी आहे, कोणती आहे. काही जण समजा आता अंबाबाई कुलदेवता आहे पण रेणुका मातेचं म्हणजे आपल्या मावशीची सेवा करतात, तर पहा, तर तेव्हा कुठेतरी आपली आई आपल्यावर रागवलेलीच असते, कारण तिलासुद्धा आपल्या लेकरांची आठवण येत असते, तिलाही वाटतं की आपल्या लेकरू आपल्याला भेटायला यावं. तर याप्रमाणे आपल्या मावशीची सेवा करत असेल तरीसुद्धा ती आपली आईचीच सेवा करावी. यासाठी आपण हे 11 मंगळवार व्रत करणार आहोत. त्यानंतर बघा, ह्या मंगळवारमध्ये तुम्हाला काहीतरी संकेत मिळतील. तर हे संकेत कसे असतील, कोणी तुम्हाला तुमच्या भावकीतले असेल ते तुम्हाला त्या कुलदेवतेबद्दल सांगतील, किंवा काहीतरी न्यूजपेपरमधून तुम्हाला एखादा असा कुठेतरी पाहायला मिळेल, वाचायला मिळेल, त्या स्थानाचं महत्त्व कळेल, कुणीतरी प्रसाद आणून देईल, किंवा तुमचे भाट असतील, कोणी सांगणारे जे कुलधर्म सांगणारे असतात तर ते तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि या प्रकारे कुठून ना कुठून तुम्हाला हे संकेत मिळतील. पण ते संकेत ओळखण्यासाठी सुद्धा तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. नाहीतर तुम्हाला कोणी सांगितलं की मी आपल्या तुळजापूरच्या तुळजाभवानीचा हा प्रसाद आणलेला आहे, आम्ही तिथे दर्शनाला गेलो होतो, तर असं जरी सांगितलं तरी ते संकेत असतात. ते संकेत ओळखण्यासाठी तुम्ही चणाक्ष राहायला पाहिजे, तुम्ही लक्ष दिलं पाहिजे, जेणेकरून तुमच्या लक्षात लक्ष राहिलं पाहिजे. हे कळेल की ही तुमची कुलदेवता आहे. तुम्हाला डायरेक्ट येऊन सांगण्यासाठी तेवढी आपली पात्रता नसते की आपण बरेच जण कुलाचार करणारे असतात आणि आपण त्यात गर्दीमध्ये आपल्याला अशी अपेक्षा असते की देवीने येऊन सांगावं, असं नाही होणार. तुम्हाला देवीची विनवणी करावी लागेल, तिची प्रार्थना करावी लागेल आणि मग देवी तुम्हाला काहीतरी संकेत नक्कीच देईल. बघा, तर आता काहींना जर तुमचं शिंदे किंवा खैरनार आडनाव असेल तर कुलस्वामिनी ही महालक्ष्मी कोल्हापूरची अंबाबाईच असते. तर जळगावचे जे लेवा पाटील आहे तर त्यांना त्यांची मुलं मुख्य कुलदेवी ही पावागडची भगवती आहे. कारण हे रामाचे वंशज आहेत. लव आणि कुश या नावावरून लेवा आणि कुश म्हणजे जे कच्छला ज्यांनी कुशाला हे फॉलो केलं तर ते कच्छला जाऊन त्यांनी स्थलांतर केलं, ते कच्छी मानले गेले. तर 1889मध्ये जो गॅजेट इंग्रजांनी हे केला, पास केला होता, त्यानुसार बरेच लेवा पाटील होते तर ते खानदेशला आले आणि मग त्यांची कुलदेवी ही मुख्य हे आहे ती पावागडची भगवती आहे. तर त्यांनी नक्कीच तिथे जाऊन तिचा मानसन्मान करावा.
तर आपण हे 11 मंगळवार व्रत केलेलं आहे. तर समजा तुम्ही खाली आत आत पायऱ्यांवरून खाली उतरताय आणि तुम्हाला चार भुजा असलेल्या देवीचं दर्शन होत असेल तर ती आपली कुलदेवता म्हणजे तुळजापूरची तुळजाभवानी देवी आहे. तर हे झालं तुळजाभवानीसाठी. आणि काहींना खूप असे खांब खांब असं दर्शन होत आहे, खांब दिसत आहेत, काहीतरी मंदिरासारखं दिसतंय, तर त्यांची कुलदेवी ही कोल्हापूरची अंबाबाई आहे. तर काहींना उंच आकाशामध्ये उडल्यासारखं वाटतंय आणि फक्त तुम्हाला देवीचा मुखवटा दिसतोय, तर ती आहे आपली महाकाली रेणुका माता. मग रेणुका मातेचे स्थान हे माहूरगडचे रेणुका आहे. उपस्थानंसुद्धा देवीचे आहेत. तर तुम्ही जास्तीत जास्त तुम्हाला मुख्य कुलस्थानावर जायचं आहे. तर काहींना समजा अष्टभुजाधारी देवीचं दर्शन होत असेल तर ती माहूरची नाही सप्तशृंगी, नाशिकची सप्तशृंगी माता आहे. वणीगडची सप्तशृंगी माता म्हणतात तिला, तर ती तुमची कुलदेवता आहे. तर साडेतीन शक्तीपीठातील एकच अशी तुमची कुलदेवी असते. त्यापैकी आपण पाहिलं की तुळजापूरची तुळजाभवानी माता, कोल्हापूरची अंबाबाई महालक्ष्मी, तसेच माहूरगडची रेणुका माता आणि वणीचे सप्तशृंगी असे हे साडेतीन शक्तिपीठातलीच आपली कुलदेवी असते. तर कुलदेवी जर आपल्याला आपली कुलदेवीची सेवा होत नसेल तर खूप अडचणी येत असतात. काहींना आजारपण कंटिन्यू राहतं, घरामध्ये वादविवाद होतात, कुणाचं कोणाशी पटत नाही, महत्त्वाचे घरातील मुलामुलींचे लग्न होत नाहीत, शिक्षणामध्ये अडथळे येतात, नोकरी व्यवसायामध्ये अडथळे येतात, भरभराटी होत नाही. तर म्हणून कुलदेवीची सेवा करणे इष्ट आहे. तर येत्या नवरात्रात, शारदीय नवरात्रामध्ये जर ज्यांना अजूनही आपली कुलदेवी माहीत नसेल त्यांनी ह्या काही उपाय करावेत. अजूनही काही उपाय आहेत ते नक्कीच तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की सांगण्याचा प्रयत्न करेन, कारण हा व्हिडिओसुद्धा खूप मोठा होतोय. तर एक दोन अजून उपाय आहेत, तर त्यापैकी थोडक्यात मी तुम्हाला सांगते. एक उपाय असाही आहे की कुलदेवतेची जी काही सुपारी असेल आपण त्याची पूजा करायची आहे, ती आपल्या उशाशी ती आपल्या देव्हाऱ्यात ठेवायची आहे आणि रात्री झोपताना ती प्रार्थना करायची देवीला की देवी आई, तू माझी जी कुलदेवी असशील तर ती मला जास्तीत जास्त तू लक्षणं सांग तुझी की तू कोण आहेस, काय आहेस, माझ्यापर्यंत ते पोहोचव, जेणेकरून मी तुझ्यापर्यंत येऊन तुझी सेवा करेल. म्हणून आपण ती सुपारी झोपताना आपल्या उशीखाली ठेवावी. आणि ह्या काळामध्ये आपण मांसाहार वर्ज्य करावा, त्यानंतर घरामध्ये सुद्धा मांसाहार वर्ज्य करावा आणि व्रत वैकल्याचे जे नियम असतात तेही पाळावेत. त्याचप्रमाणे हा दुसरा दुसरा उपाय झाला. तर तिसरा उपायसुद्धा आणि आणखीन दोन महत्त्वाचे उपाय आहेत, तेही तुम्हाला मी नक्कीच लवकरात लवकर शेअर करेल. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट्स करून सांगा. आणि तब्येत ठीक नसल्यामुळे थोडीसा माझा आवाज व्यवस्थित येत नाही, तर होपसो तुम्ही समजून घ्याल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि Sarita24Swami या चॅनलवरून तुम्हाला असेच छान छान व्हिडिओ नक्कीच येतील. तर ह्या नवरात्रामध्ये तुमची आई कुलदेवी कोण आहे हे नक्कीच तुम्हाला कळावे, हीच देवींच्या चरणी प्रार्थना, स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर परत एकदा भेटू अशाच सुंदर व्हिडिओंसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.